नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या you tubewala aari work चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपला हा यूट्यूबचा जो आपण आरीवर्कचा जो क्लास आहे हा आजचा 29वा क्लास आहे. आत्तापर्यंत आपण आपला क्लासचे 28 क्लास पूर्ण केलेले आहेत. तर आत्तापर्यंत आपण याच्या आपल्या पूर्ण क्लासमध्ये अरिवर्क मटेरियल, आपलं सिल्क थ्रेडचं स्टिचिंग, त्यानंतर डोली थ्रेड, त्यानंतर आरीवर्कमध्ये आपण बेसिक सगळ्या निडल्सचं सगळे मटेरियलचं आपण सगळी माहिती घेतलेली आहे. तसेच आपण आरीवर्कमध्ये बुट्ट्या कशा करायच्या, त्यानंतर ना शुगर बीट्स यांचे सगळे आपण वेगवेगळे प्रकार आपण केलेले आहेत. तर आता आपण जसं की तुम्ही बघू शकता, इथं मी हे बघा नेटचं फ्लॉवर बनवलं होतं आणि ह्याला अशा प्रकारे एक लुक डिझाईन केलं होतं. तर काही ताईंची मला कमेंट आली की ताई हे जे फ्लॉवर मी बनवले ह्याच्यातच तुम्ही अजून वेगळे डिझाईन आम्हाला करून दाखवाल का, आणि हे जे तुम्ही केलेले ते परत एकदा समजावून सांगाल का की कसं करायचं आहे. ठीक आहे, तर आता मी तुम्हाला ह्यातलंच एक दुसरं फ्लॉवर पण तुम्हाला बनवून दाखवते, ते पण आपण नेटमध्येच बनवणार आहोत. ठीक आहे, तर सुरुवातीला इथं आता बघू शकता मी हेच अशाच एक नेट घेतलेलं आहे, स्क्वेअरचं असं कट करून घेतलेलं आहे आणि एक असं फ्लॉवरची डिझाईन काढलेलं आहे. तर तुम्ही डिझाईन बघू शकता, ही डिझाईन मी काढून घेतलेली आहे. ठीक आहे, तर हे डिझाईन आपण कशी बनवायची हे आपण बघणार आहोत. ठीक आहे, तर इथे बघू शकता आता मी स्क्वेअरचं आकाराचं हे घेतलेलं आहे नेट आणि इथं मी हे जे आहे हे फ्लॉवर ड्रॉ करून घेतलेलं आहे. तर आता मी काय करणार, हे जे मी नेट घेतलेलं आहे याची मी याला अशी दुमडणार आहे, म्हणजे पहिली अशी घडी घालणार, त्यानंतर ना त्याचं असं चौकोनी म्हणजे डबल घडी करून घेणार. त्यानंतर ना बघा ह्याचा जो हा मध्ये आहे त्याला असं थोडंसं इथं असं इथं पकडणार आणि ह्याचा जो मधला भाग आहे ह्याला आपण दोऱ्यानं असं आपण पॅक करून घेणार आहोत. तर इथं तुम्ही तुमच्याकडे जो असेल तो दोरा घेऊ शकता. इथं मी हा थ्रेड वापरलेला आहे. आता ह्याला असं आपण हे पॅक राऊंड मारून घ्यायचं, म्हणजे आपण जो घडी घातलेली आहे त्याचा हा मध्य आहे. ठीक आहे, तर त्याला इथं असं तुम्ही दोऱ्यानं सुद्धा असं पॅक करू शकता. इथून त्याला असं हा दोरा जो आहे हा अशा प्रकारे त्याला लॉक करून घ्या. ठीक आहे, आणि हा राहिलेला जो आहे हा कट करून घ्या. तर हे अशा प्रकारे आपण इथं ह्याचा जो आपण जसं तुम्ही बघितलं मी स्क्वेअर करून त्याला लॉक करून घेतलं होतं. स्क्वेअर केला, नंतर त्याची घडी घातली, त्याला फोल्ड करून मग त्याचा मध्ये घेऊन त्याला असं लॉक केलं. आता हे बघा, हे आता असं आपण ओपन करणार आहोत आणि जे आपण लॉक केलेलं आहे ती बाजू ही खालच्या बाजूला जाईल. आता काय करायचं, हे मी जे फ्लॉवर काढलेलं आहे ह्या फ्लॉवरचा जो सर्कल आहे तिथं हे माझी तो मध्ये येणार. ठीक आहे, बघितलं? हे बघा इथं हा आहे, हा इथं मध्ये येणार. आणि काय करणार मग त्यानंतर ना बाकीचे जे फ्लॉवर आहेत ही जी घडी आहे अशी मी प्रत्येक फ्लॉवरचे जे पाकळी आहे त्याच्यातून अशा हे बघा अशा अशा घड्या घेऊन तिथून आपण त्याला आपल्याकडे जे बॉल पिन आहे त्यांना आपण स्टिच करून घेणार आहोत. तुम्हाला दाखवते मी कसं करायचं ते. तर हे आपल्याकडे जे ह्या बॉल पिन आहेत ते आपण इथं वापरणार आहोत. तर बघा काय करायचं, जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं, हा जो आपण जिथं राऊंड हे केला होता तो ह्या मध्यावरती ठेवायचा, जिथं आपण दोऱ्यानं त्याला गुंडाळून घेतलं तो मधला भाग हा जो सर्कल आहे आतला त्याच्यावरती ठेवून घ्यायचा. त्यानंतर ना काय करायचं, आता ही पहिली पाकळी आहे इथं, तर मी थोडंसं असं ओढून नीट सावकाश ओढायचं आणि इथं ही बॉल पिन लावून घेणार आहे. ठीक आहे, आता परत तिथून इथं जी दुसरी घडी आहे, दुसरी पाकळी आहे, तिथून पण मी हे बघा अशी मधून त्याला थोडीशी गुडी करायची, घडी पाडायची आणि मग इथं आपण ही दुसरी बॉल पिन लावून घेणार आहोत. त्यानंतर ओढून घ्यायचं. त्यानंतर ना ही तिसरी, इथं बघू शकता ह्या मी ज्या बॉल पेन आहेत ह्या जोडून घेतलेल्या आहेत. हा जो आहे हा आपला मध्य आहे आणि इथे अशा प्रकारे आपण हे नेट जोडून घ्यायचं आहे. तसंच इथं जो सेंटर आहे त्या सेंटरला पण आपण एक पिन लावून घेतलेली आहे. आता काय करायचं, आपण ह्या गुड्या आहेत तशाच ठेवून याला बाजून आपण स्टिच करून घ्यायचं आहे. आपल्याकडं जो जरी थ्रेड आहे त्या जरी थ्रेडनं आपण त्याला छान असं स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, इथं बघू शकता हा मी सिल्क थ्रेड घेतलेला आहे आणि ही जी आहे ही दोन तार निडल आहे. तर आपण काय करणार, जसं आधीचं आपण केलं होतं, सावकाश हे काढून घ्यायचं ह्याच्यातून.
इथे तर डबल हे एकावर एक आहे, त्यामुळं थ्रेड काढताना व्यवस्थित काढायचं. आपलं जे नेट आहे हे फाटलं नाही पाहिजे अशी. आणि हे राऊंड फिरवून घ्यायचं, खेचून घ्यायचं, धागा फिरवायचा, वर घ्यायचा, धागा फिरवायचा, म्हणजे त्या नेटमध्ये पण धागा अडकणार. आणि मग अशाच प्रकारे तुमचं जे नेट आहे हे फिक्स होणार त्याच्यामध्ये. आता इथं जे आहे सेंटरला तुम्हाला ते नॉर्मल निडलनंच फिक्स करून घ्यावं लागणार आहे. हे हलता कामा नये. ही जी घडी आहे ह्या घडीच्या मधूनच आपल्याला, घडीच्या वरूनच आपल्याला स्टिचिंग करायचं आहे. हे बघा, हे असं अडकलं ना तर सावकाश काढायचं, ओढायचं नाही. तुम्ही जर काही निडल ओढली तर ते नेट आहे हे फाटलं जातं. अशा प्रकारे ही जी घडी आपण घेतलेली आहे त्याच्यातून पण व्यवस्थित काढून घ्यायचं, कारण इथे डबल नेट आहे. सुरुवातीला जर तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही नॉर्मल निडलनं पण करू शकता. घ्यायची सुई डायरेक्ट फिरवून बाहेर काढायची. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे तर इथं बघू शकता तुम्ही, हे फ्लॉवर थोडंसं तुम्हाला अवघड जाणार आहे, कारण नेट हे करताना इथं थोडा प्रॉब्लेम येतो, त्यामुळे तुम्हाला लगेच तरी जमणार नाही. तर अशा प्रकारे बघा, जसे आपण इथं घड्या घातलेल्या आहेत या अशा घड्या याच्यामध्ये आल्या पाहिजेत. ठीक आहे, तर आता मी इथं पूर्ण आपलं फ्लॉवर इथं कंप्लीट झालेलं आहे. म्हणजे आपण जे चेन स्टिच करत होतो ते आता आपलं आपण इथं कंप्लीट झालेलं आहे. तर इथं आपण याला लॉक करून घेऊयात. ठीक आहे, सुरुवातीला आपलं हे जे फ्लॉवर होतं याला आपण पिन लावून घेतल्या होत्या. ठीक आहे, बघा आता इथं तुम्ही मध्ये हे बघा, ह्या ज्या पिना आहेत ह्या सगळ्या ह्या बॉल पिन आता आपण काढून घेणार आहोत. त्याच्या अगोदर आपण काय करणार आहोत, इथं तुम्हाला जर का शुगर बीट्सचं पूर्ण वर्क करायचं असेल तसंही तुम्ही इथं त्याला नॉर्मल निडलनंच तुम्हाला करावं लागेल. आणि इथून आपण जे आपलं नॉर्मल शुगर बीट्सची निडल असते त्यांना आपण इथं वर्क करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, आपण बघूया त्याचा लुक कसा येतो ते. ठीक आहे, हे एक वेगळ्या प्रकारचं फ्लॉवर आहे. मी आधी जसं तुम्हाला दाखवलं त्या प्रकारचं तुम्ही ट्राय करू शकता किंवा या प्रकारचं सुद्धा ट्राय करू शकता. तर आता इथं जे आपण पिन लावलेले आहेत ते आपण पिन काढून घेणार आहोत. अशा या पिना काढून घ्यायच्या. ठीक आहे, या पिना मी काढून घेतलेल्या आहेत. आता इथं वर्क करायचं असेल तर हा जो आहे ह्याचं एक वेगळं फ्लॉवर पण येतं, पण हे आपण बाजूनं असं कट करून घेणार आहोत. तुम्ही दोन प्रकारे करू शकता. एक तर इथं असं त्याला सगळं एकत्र करून इथं त्याचं एकत्र हे करून इथं तुम्ही मध्ये करून त्याला इथं पण वर्क करू शकता, किंवा हे जे आपण असं केलेलं आहे हे बाजूनं कट करून मग आपण त्याच्यावरती वर्क करूयात. ठीक आहे, तर हे बघा अशा प्रकारे हे जे कटर असतं ह्या कटरचाच वापर करून आपण हे कट करणार आहोत. याच्यासाठी तुम्ही सीझरचा यूज नाही करायचा, कारण त्यांना त्याला एकदम छान असं फिनिशिंग येत नाही. म्हणून शक्यतो कटरला धार असते आणि त्याला पुढं असं टोक पण असतं की जेणेकरून तुमचं जे असे कॉर्नर वगैरे असतं तिथं ते व्यवस्थित कट केलं जातं. तुम्ही जर का सीझरनं कात्रीनं जर का ते कट करायचं म्हटलं तर ते व्यवस्थित कट होत नाही आणि मग तुमचं जे नेट असतं ते फाटण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो आपण हे कटिंग करताना कटरचाच यूज करायचा. ठीक आहे, हे बघा हे अशा प्रकारे म्हणजे काय होतं ह्याला प्रॉपर असं फिनिशिंग येत नाही त्याला.
आता हे जे आपलं मध्यभागी असं आहे कॉर्नर असतं, हे व्यवस्थित असे कटरने कट केले जातात. एक्स्ट्राचा पार्ट असेल तर सुद्धा आपण व्यवस्थित कट करून घेतो. तर बघा, अशा प्रकारे आपण हे कट करत आणलेलं आहे. एकदम त्याचं टोक जे असतं ना कटरचं, त्यानं हे सगळं आपण कट करू शकतो. इथं असं थोडंसं जर काही राहिलं तर तुम्ही ते त्याच्या पुढच्या टोकानं कट करू शकता. हे कात्रीनं कट करता येत नाही, कात्रीनं ते व्यवस्थित त्याला त्याचा शेप मिळत नाही. ठीक आहे, तर हे अशा प्रकारे आता आपण फ्लॉवर करून घेतलेला आहे. आता आपण इथं बाजूनं त्याला शुगर बीट्सनं आपण त्याला बॉर्डर करणार आहोत. तर त्यासाठी मी हा जो आहे हा कॉटनचा थ्रेड घेतलेला आहे आणि जे आपली शुगर बीट्सची जी स्टिच आपली जी निडल आहे त्यांना आपण करणार आहोत. आधी सुरुवातीला आपली जी चेन स्टिच आपण केली होती जरदोशीच्या थ्रेडची, त्याच्यावरतून आपण हे जे आपले शुगर बीट्स आहेत त्याची आपण बॉर्डर करणार आहोत. शेप त्याचा प्रॉपर आला पाहिजे व्यवस्थित. तुमच्या फ्लॉवरला पण त्यानेच एक लुक येतो. त्यानंतर ना जेव्हा तुम्ही माघारी असं घेता त्यावेळेस आधी एक शुगर बीट्स टाकून घ्यायचा. अशा प्रकारचं आपण हे पूर्ण फ्लॉवर हे जे आहे हे ह्या शुगर बीट्सनं वर्क करून घेणार आहोत. ह्याच्यात पण राऊंड आता हे जे आहे आपण हार्ट शेपचे त्याच्या पाकळ्या केलेल्या आहेत, त्याच्यात तुम्ही राऊंड शेपच्या पण पाकळ्या बनवून करू शकता. हे जे जाळीमध्ये जर काही अडकलं तर काढताना एकदम सावकाश काढायचं, कारण ते एक तर जाळी फाटण्याची शक्यता असते. जे आपलं नेट असतं ते कट होतं, त्याच्यामुळे तिथे तुम्ही थोडंसं सावकाश वर्क करायचं करून घेते. तर इथं बघू शकता हे आपण बाहेरची जी बॉर्डर आहे ती आता इथं कंप्लीट करून घेतलेली आहे. आता इथला जो याचा जो मध्य आहे इथं आपण शुगर बीड्सनं त्याला कव्हर करतो. पण मी इथं काय करणार आहे, आपले जे हा जो मध्य आहे इथे मी आपला जो सिल्क थ्रेड असतो, डोली थ्रेड सिल्क, त्याचं फ्रेंच not देऊन इथं त्याला कव्हर करणार आहे. तर ठीक, बघूयात आपण ते कसं करायचं. इथे बघू शकता आता मी हा जो सिल्क थ्रेड आहे हा सिल्क थ्रेड घेतलेला आहे आणि नॉर्मल निडल घेतलेली आहे. ठीक आहे, तर आता ह्याला आपण जो खालून मी गाठ मारून घेतलेली आहे आणि याला कव्हर करणार आहे. तर आता काय करायचं, आपण फ्रेंच not शिकलेलो आहोत. जर चॅनलवरती कोण नवीन ताई असतील आणि त्यांना फ्रेंच not कसे करायचे हे जर का माहीत नसेल तर आधी आपल्या आधीचे व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत ते जाऊन तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर मी खालून धागावरती काढून घेतलं, त्यानंतर ना याला असे 2 राऊंड मारले आणि परत खाली घातलं. असं हा जो मी आधी सर्कल मारून घेतला होता त्याच्यावरच आता मी हे वर्क करत आहे. 1 2. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण हा सर्कल कंप्लीट करून घेणार आहोत. बघा, तुम्हाला इथे 2 राऊंड मारायचे, 2 राऊंड मारू शकता, 1 राऊंड 1 मारू शकता किंवा 3 राऊंड पण मारून तुम्ही इथं फ्रेंच not बनवू शकता. याला एक वेगळा त्याला असा लुक येतो. आता हे जे शुगर बीड्स वापरतात ते नॉर्मल सगळेच वापरतात, पण याच्यामध्ये थोडंसं जर आपण युनिक करून बघितलं, बघूयात. ठीक आहे, बघा तर जिथे जिथे राहिलेले आहेत तिथे तिथे आपण हे करून घेऊयात. नॉर्मल निडलचाच वापर करायचा. सिल्क थ्रेड किंवा डोली थ्रेड असतात त्यांना पण तुम्ही इथं फ्रेंच not देऊ शकता. सुरुवातीला तुम्हाला सिल्क थ्रेड कसं करायचं आहे जर का नाही जमलं तर आपलं डोली थ्रेडनं करा. ठीक आहे, तर हे भाग राहिलेला भाग आपण कंप्लीट करून घेणार आहोत.
व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. अजून तुम्हाला काय वेगवेगळ्या फ्लॉवर्सच्या आयडियाज पाहिजे असतील तर तशा कमेंट करून सांगा, आपण तेही करूयात. आधी मला एका ताईंची कमेंट आली होती की अशाच नेटच्या फ्लॉवरमध्ये तुम्ही अजून एक प्रकार करून दाखवा, म्हणून आपण आज हे फ्लॉवर बघितलं आहे. ठीक आहे, तर तुम्हालासुद्धा अशाच जर काही वेगवेगळ्या फ्लॉवर्सच्या आयडियाज बघायच्या असतील तर तुम्ही मला तशा कमेंट करा, मग आपण त्याच्यातलेच छान छान असे हे बघूयात, फ्लॉवर बघूयात. व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करत चला आणि आपल्या चॅनलला अजून जर का कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर बघा हे अशा प्रकारे आपण छोटे छोटे फ्रेंड्स not करून आपण हा जो वरचा मधला भाग आहे त्याला आपण कव्हर केलेला आहे. ठीक आहे, तर सुरुवातीला आपण हे फ्लॉवर बनवलं होतं. हे फ्लॉवर बऱ्याच ताईंना आवडलं होतं, म्हणून आपण दुसरं त्याने सांगितलं की दुसरं एक फ्लॉवर तुम्ही बनवून त्यातलंच बनवून दाखवा. तसंच आपण हे दुसरं बघा, हे नेट आपण इथं यूज केलेलं आहे, तुम्हाला जवळून दाखवते. आणि त्यामध्ये आपण हे फ्रेंच not वापरलेले आहे. तर हे आजचं फ्लॉवर तुम्हाला कसं वाटलं हे नक्की व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला आपला जे अजून ज्या काही ताई असतील त्यांना ज्यांना शिकायचं आहे त्यांना पण याबद्दलचे आयडियाज मिळावे त्यासाठी आपले व्हिडिओ शेअर करत चला. ठीक आहे, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.